डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सत्तेचे सत्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारण्यांच्या आयुष्यामध्ये सत्ता काय असते याचा शोध घेणारी ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे सत्तेचे सत्य. सत्ता हाती असल्याशिवाय कुणालाच काही जमत नाही. सत्ता हाती असल्याशिवाय कुणालाच काही जमत नाही. सत्तेशिवाय कुणाचा सुद्धा जीव थोडाही रमत नाही. सत्तेशिवाय कुणाचाही जीव थोडा सुद्धा रमत नाही. जीव थोडा सुद्धा रमत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. सत्ता हाती असल्याशिवाय कुणालाच काही जमत नाही. सत्ता हाती असल्याशिवाय कुणालाच काही जमत नाही आणि सत्तेशिवाय कुणाचा सुद्धा जीव थोडाही रमत नाही. सत्तेशिवाय कुणाचा सुद्धा जीव थोडाही रमत नाही. जीव थोडाही रमत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. हातातली सत्ता म्हणजेच हातातली सत्ता म्हणजेच त्यांच्या मनशांतीचे साधन आहे. हातातली सत्ता म्हणजेच त्यांच्या मनशांतीचे साधन आहे. एकदा सत्ता हाती आली की त्यांच्या आनंदाला आधन आहे. एकदा सत्ता हाती आली की त्यांच्या आनंदाला आधन आहे. त्यांच्या आनंदाला आधन आहे. आधन उकळी. पुन्हा एकदा दुसरं कडवं. हातातली सत्ता म्हणजेच त्यांच्या मनशांतीचे साधन आहे. हातातली सत्ता म्हणजेच त्यांच्या मनशांतीचे साधन आहे. एकदा हातात सत्ता आली की त्यांच्या आनंदाला आधन आहे. एकदा हाती सत्ता आली की त्यांच्या आनंदाला आधन आहे. त्यांच्या आनंदाला आधन आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं.
सत्तेशिवाय कुत्रही विचारित नाही, सत्तेशिवाय कुत्रही विचारत नाही याची सर्वांनाच जाण आहे. जरा लोकसभेतले आणि विधानसभेतले विधान आठवा, मग या कडव्याचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. म्हणून सत्तेशिवाय कुत्रेही विचारित नाही, सत्तेशिवाय कुत्रेही विचारित नाही याची सर्वांना जाण आहे. सत्तेशिवाय कुत्रेही विचारत नाही याची सर्वांना जाण आहे. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष सत्ता हा जीव की प्राण आहे. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष सत्ता हा जीव की प्राण आहे. सत्ता हा जीव की प्राण आहे. आपण प्रत्यक्ष सत्तेत नसलो तरी अप्रत्यक्षपणे सत्तेत राहण्याचा आटोकाट प्रयत्न राजकारण्यांकडून केला जातो. हेच अधोरेखित करणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. सत्तेशिवाय कुत्रेही विचारत नाही याचीही सर्वांना जाण आहे. सत्तेशिवाय कुत्रेही विचारित नाही याचीही सर्वांना जाण आहे. प्रत्यक्ष असो अप्रत्यक्ष सत्ता हाच सर्वांसाठी जीव की प्राण आहे. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष सत्ता हाच जीव की प्राण आहे. सत्ता हाच जीव की प्राण आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्तेचे सत्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.